नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
Anil Maharaj Tupe पत्रकार यांच्या घरी पांडू नावाचा श्वान कुत्रा, गुणी आणि असा असणारा कुत्रा एकादशीच्या दिवशी त्यांना मिळाला होता. एकादशी दिवशी त्यांच्या घरी निवास केलं आणि निर्जला एकादशी शुक्रवारी या दिवशी त्यांनी त्या आपला देहत्याग केला आणि तो भगवंताच्या चरणी लीन झाला. असं आपल्या धार्मिक क्षेत्रामुळं पंढरीचा वारकरी जसा पांडुरंगाच्या ध्यासात आणि पांडुरंगाच्या नामाने देह ठेवतो, तद्वत असणारा पांडू हा कुत्रा ज्यांनी निर्जला एकादशीचं कुठलंही अन्न पाणी न घेता देह ठेवला, त्याच्याबद्दल जी असणारी अनिल तुपे यांची सहानुभूती, यांच्या कुटुंबाची त्याच्यावरचा प्राण्यावरचा प्रेम आणि प्राण्यावर जीवन किती समर्पित करणार, प्राण्यावर किती त्यांचं प्रेम आहे आणि त्यांचा दसक्रियाविधी 15/6/2025 रोजी सकाळी त्यांचं निवास आवटेवाडीजवळ असणारा निवास, काय नाव आहे त्याचं?
वैष्णव ढाब्यासमोर.
हां, त्या निवासावर दसक्रियाविधीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या ठिकाणी मी हरिभक्तपरायण संपत महाराज कुचेकर, घारगाव, तालुका श्रीगोंदा यांचं प्रवचन मी करणार आहे. आणि आज एवढ्या मोठ्या प्राण्यावर दया करणारी मंडळी, प्रेम करणारी मंडळी, त्यांचं मी आमच्या वारकरी संप्रदायातर्फे अनिल तुपे कुटुंबाचं, परिवाराचं मी अभिनंदन करतो की माणसं माणसाला प्रेम देत नाहीत आणि हे कुटुंब, तुपे कुटुंब हे प्राण्याला इतकं प्रेम देतं की त्याचा दसक्रियाविधी आणि त्याचा असणाऱ्या दसक्रियाविधीला प्रवचन सेवा आहे, अन्नदान आहे. असं असणारं हे तुपे परिवार यांच्या वारकरी संप्रदायातर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.